माझी कविता बाळा. बाळा, काय झालं राजा? तुला तिची खूप आठवण येते का? तुला तिच्या विना खूप एकटे वाटते का? अरे जाऊ दे ना तिला. नाही कळलं तिला तुझं प्रेम, नाही कळली तिला तुझी भावना, नाही घेतलं तिने समजून तुला, तर कशाला तू स्वतःला अपराधी समजतोस? कशाला तू इतका हर्ट होतोस? बाळा, एक सांगू का राजा? बघ, तुला पटलं तर बघ, आयुष्यात या पायरीवर होतच रे असं प्रेम. वाटतं कुणीतरी आपलं व्हावं, कुणीतरी आपल्याला समजून घ्यावं. या वयाच्या टप्प्यावर होतच रे असं प्रेम. तिला तू खूप जीव लावलास की नाही? जे हवं नको तेही तू प्रेमाने पाहिलेस की नाही? मग तरीही तिला तू समजला नाहीस, मग ती तुझ्यासाठी कधीच नव्हती असं म्हण आणि पुढे चालत राहा.
आयुष्याच्या वळणावर तू जेव्हा यशस्वी होशील ना, तेव्हा बघ कितीतरी मुली तुझ्या मागे लागतील. बाळा, मी समजतो रे तुझं दुःख.